नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे तांदळाचेपापड. हे पापड अतिशय खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळतात. हा आहे तळण्यापूर्वीचा पापड आणि हा आहे तळल्यानंतरची पापडाची साईज. तळल्यानंतर हा पापड तिप्पट चौपट फुलला आहे. पापड बनवण्यासाठी साहित्य घेतले आहे एक सपाट ग्लास भरून तांदळाचे पीठ, 1 टेबलस्पून पापड खार, चवीपुरते मीठ आणि 1 चमचा भरून ओवा घेतला आहे. आता एका पातेल्यामध्ये तांदळाच्या पिठाच्या सव्वा पट पाणी गरम करायला ठेवायचे आहे. म्हणजे येथे सव्वा ग्लास पाणी गरम करायला ठेवले आहे. या पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. या उकळत्या पाण्यामध्ये हा 1 चमचा ओवा घातला. त्यानंतर हा पापडखार घातला आणि सर्वात शेवटी चवीपुरते मीठ घातले. हे आता पुन्हा चांगले उकळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये 1 ग्लास तांदळाचे पीठ घालायचे आहे. या तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत, म्हणून हे पीठ सतत हलवायचे आहे. आणखीन 5 मिनिटे याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. 5 मिनिट झाले आहेत. हे उलथण्याला लागलेले पीठ आता काढून घेऊ आणि याच्यावरती झाकण ठेवून देऊ. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि यावर आता झाकण ठेवायचे आहे. 2 मिनिटे याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. तांदळाच्या पिठाची उकड घेतलेली हे पीठ आता थोडे थंड होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. आपली उकड थंड होत आहे तोपर्यंत परातीला तेलाचा हात लावून घेऊ. ज्या परातीमध्ये आपल्याला उकड मळायची आहे त्याला तेलाचा हात लावल्यामुळे ही उकड परातीला चिकटून बसत नाही. त्यानंतर या चाळणीलाही तेल लावून घेऊ. आता ही उकड या परातीमध्ये काढून घेऊ.
उकड अगदी गरम आहे, त्यामुळे पाण्याचा हात लावून ही उकड अगदी मऊसर मळून घ्यायची आहे. तांदळाची ही उकड अगदी गरम आहे, हाताला चटके बसतायत म्हणून ही मॅशरने आपण एकसारखी करून घेऊ. पाण्याचा हात लावून ही उकड चांगली मऊसर मळून घेऊ. उकड घेतलेले हे पीठ आता येथे चांगले मळून झाले आहे. याचे आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि ते या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तयार केलेल्या या गोळ्यांना वरून तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता इथे सर्व गोळे तयार होऊन त्याला तेलाचा हात लावून झाला आहे. हे गोळे आता आपल्याला 15 ते 20 मिनिटे वाफवून घ्यायचे आहेत. गॅसवर या आधीच पातेल्यामध्ये पाणी घालून ठेवले होते. या पातेल्यावर आता ही चाळण ठेवून द्यायची आहे. यावर झाकण ठेवून 15 मिनिटे हे वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनिट झाले आहेत आणि या गोळ्यांना छान अगदी वाफ लागून तयार झाले आहेत. येथून पुढची प्रोसेस आपल्याला अगदी भरभर उरकून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठाचे हे वाफवलेले गोळे आता आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. हे सर्व गोळे प्रथम परातीमध्ये काढून घेऊ. हे गरम असल्यामुळे हे चिमट्याच्या साहाय्याने मी येथे काढून घेत आहे. वाफवून घेतल्यामुळे हे गोळे अगदी मऊ आणि अगदी हलके असे झाले आहेत. गरम असल्यामुळे हे गोळे प्रथम आपण ग्लासच्या साहाय्याने फोडून घेऊ. तुम्ही पाहू शकता, उकड घेतल्यानंतर हे गोळे आणखीनच मऊ झाले आहेत आणि याला कलरही अगदी छान आला आहे. हे पीठ आता हाताने चांगले मळून घेऊ. उकड काढल्यानंतर हे पीठ चांगले मळून घेतले होते, त्यामुळे आता पुन्हा एकदा याला जास्त मळून घेण्याची आवश्यकता नाही. पीठ आता पातेल्यात काढून ठेवले आहे. यावर आता झाकण ठेवू आणि याचे पापड आता भरभर लाटून घ्यायचे आहेत. पापड लाटण्यासाठी येथे मी पुरी मेकरचा उपयोग करणार आहे. येथे पुरी मेकरवरती एक प्लास्टिकचा गोल आकाराचा पेपर ठेवला आहे आणि त्यावर पेढ्यापेक्षा छोट्याशा आकाराचा गोळा मी येथे ठेवला आहे. त्यावर पुन्हा प्लास्टिक पेपर अंथरला आहे आणि पुरी मेकरनी प्रेस करून मी येथे पापड करून घेत आहे.
येथे आणखी एक पापड करून दाखवत आहे. अगदी गोल गरगरीत पापड येथे तयार झाला आहे. आपल्याकडे जर पुरी मेकर नसेल तर आपण पारंपरिक पद्धत वापरून पापड कसा तयार करायचा हे आता पाहूया. येथे मी पोळपाट लाटण्याचा वापर करून हे पापड करीत आहे. ही पद्धत अगदी सोपी आहे आणि आपल्याला हवा तेवढा पातळ पापड या पद्धतीने लाटता येतो. अशा पद्धतीने सर्व पापड येथे लाटून घेणार आहे. एक ग्लास तांदळाच्या पिठामध्ये 60 पापड येथे तयार झाले आहेत. हवाबंद डब्यामध्ये पापड भरून ठेवण्यासाठी रेडी झाले आहेत. आता आपण यातले काही पापड तळून पाहूया. तेल तापले आहे आणि आपण हे पापड तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, वाळलेल्या पापडाच्या चौपट मोठा असा पापड येथे तयार झाला आहे. हा पापड चवीला खूप सुंदर लागतो. ओवा घातल्यामुळे याची चव अगदीच छान लागते. हा तळून घेतलेला पापड आणि हा वाळलेला पापड, चौपट फुललेला पापड येथे तयार झाला आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा पापड ताटात मावत नाही इतका मोठा होतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.